नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची सर्वात मोठी आणि मूलभूत समस्या पाण्याची. किल्ले धारूर नगर परिषदेचा ढिसाळ कारभाराने हद्द केली आहे. नागरिकांनी पैसे भरले, कनेक्शन घेतले, पण पाणी कुठे आहे? गेल्या एका महिन्यापासून प्रतिभानगर कोरडेठाक आहे. किल्ले धारूरचे प्रतिभानगरमध्ये पाण्याची भीषण टंचाई. नगर परिषदेचा भोंगळ कारभार नागरिकांच्या जीवावर उठला आहे. आपण ही दृश्ये पाहत आहात, रिकामे नळ. लोकांनी नियमानुसार घरपट्टी भरली, नळपट्टी भरली, नवीन कनेक्शनचे पैसेही दिले, पण पाण्याचा थेंब नाही. येथील वृद्ध नागरिक, लहान मुले आणि महिलांना पाण्यासाठी दूरवरची वणवण करावी लागत आहे. एका महिन्यापासून पाणी नाही, याचा अर्थ काय घ्यायचा? नागरिक जेव्हा नगरपरिषद कर्मचाऱ्यांशी फोन करतात, तेव्हा त्यांना उत्तर मिळते, पाणी येणारे, पण ते कधी याची शाश्वती नाही. उलट येथील नागरिकांनी गंभीर आरोप केला आहे. पाणी पुरवठ्याचे अधिकारी इंजिनियर वाघ आणि ऋषिकेश तांबे यांना वारंवार फोन करूनही ते फक्त आश्वासन देतात. एवढेच नाही, तर मजुरीवर ठेवलेल्या कर्मचाऱ्यांकडून नागरिकांशी अरेरावीची भाषा वापरली जात आहे. आता संतप्त झालेल्या नागरिकांनी थेट मागणी केली आहे. त्यांनी आरोप केला आहे की अधिकारी तांबे आणि वाघ हे रोजंदारीवरील म्हणजेच मजुरीवरील कर्मचाऱ्यांना पुढे करून आपली जबाबदारी झटकत आहेत. मागणी क्रमांक 1, नागरिकांशी गैरवर्तन करणाऱ्या मजुरीवरील कर्मचाऱ्यांना तात्काळ काढून टाका. त्यांच्या जागी कायमस्वरूपी जबाबदार कर्मचारी नेमा. मागणी क्रमांक 2, प्रतिभानगरचा बंद असलेला पाणीपुरवठा तात्काळ सुरू करा. किल्ले धारूर नगर परिषदेचे अधिकारी वाघ आणि तांबे यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई जावी, अशी नागरिक करत आहेत. नागरिकांचे मूलभूत हक्क डावलणाऱ्या या भोंगळ कारभारावर जनहित न्यूजचे लक्ष राहील. तोपर्यंत या महिलांना आणि वृद्धांना पाण्यासाठी होणारा संघर्ष कधी थांबणार, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे.